नाही नाही, डॉक्टरनं अंदर नेलं आहे जवाई, डॉक्टरनं अंदर नेलं आहे तिले, ज्योतीले. ज्योतीले अंदर नेलं डॉक्टरनं. अन तो सूरज काहीतरी आणायला गेला. ते डॉक्टरनं सांगितलं वाटते त्याले, काय होईना काय नाही औषध असं, तर गेला. तुम्ही कुठपर्यंत आहे? कुठपर्यंत आहे तुम्ही? बरं बरं, या. अर्ध्या बांधात आहे का तुम्ही? कुठं आहे? हा, ऐकू येऊन नाही राहिलं बरोबर, ऐकू नाही येऊन राहिलं. काय म्हणून राहिले? गाडीवर आहे का? बरं ठीक आहे. आहे कुठं? असं असं असं, हा, ठीक आहे. या आरामशीर या या. ते नेलं, आताच नेलं डॉक्टरनं. नेलं नेलं नेलं. या या, तुम्ही आरामशीर या. रात्रीचा वेळ आहे, बरोबर या. हो, काही काळजी नका करू, आम्ही हाव ना अजून, आम्ही हाव ना इथं. या या तुम्ही या, बरोबर या. अंधार राहते बरं रोड ना. सोबत कोण आहे? असं घनश्याम आहे का? बरोबर बरं, या या या. हो हो, टेन्शन नका घेऊ. घाबरल्यासारखे काऊन करता? हो हो हो, ठीक आहे ठीक आहे. काऊन, काय झालं? जतीनचा फोन होता का? हो, जवायचाच फोन होय. गाय भरून राहिली होती, ते आहे गाडीवर. हा, ते घनश्याम आहे ना सोबत, गाय भरून राहिले ते. त्याच्या आवाजावरून असं वाटून राहिलं होतं मला का ते गाय भरून राहिले. मी म्हटलं या म्हटलं तुम्ही, नेलं आहे तिला अंदर, त्याले काय अजून गाय भरून द्यावं नाही. म्हणून त्याले म्हटलं, त्याले धीर धरला, त्याले म्हटलं आरामशीर या जवायले, जतीन जवायले. च्या बहीण मारी तर अचानकच पोट दुखायला लागली ती ही बाई. हा बरं, काल रात्री तिचं पोट दुखत होतं ज्योतीचं, सुनबाईचं. सुनबाईचं पोट कनी काल रात्री दुखून राहिलं होतं. पण आम्ही दोघे नवरा बायको कनी काल रात्री मग जागच राहिलो, जास्त काही हे झालं नाही. मी म्हटलं दुखत असन बा, इले तरी धीर देऊन राहिली कौशीला मी. हा कौशी म्हटलं दुखतच असत. हा, पण असं काही ते दवाखान्यात जातो जातो म्हणे. मी गेलो डवराले आणि ते म्हणे दवाखान्यात घेऊन जातो म्हणे ज्योतीले. मी म्हटलं गेले असत. तिकडून आल्यावर पाहिलं तर नेलं का हो म्हटलं सुनबाईले दवाखान्यात? तर ते म्हणे नाही म्हणे, ऐकलीच नाही म्हणे. ते म्हणत होती म्हणे मी नाही येत दवाखान्यात, आता बरं वाटते. आणि आज रात्री असंच झालं. बरं झालं ते पोरगं ज्योती नव्हतं घरी म्हणून, नाही तर काय केलं असतं आम्ही सांगा बरं. हा नाही, तसं तर तुम्हाला फोन करून बोलावलंच असतं म्हणा गावात राहतो म्हटल्यावर, पण नाही का तरी पण. सातवा महिना चालू आहे तिले, अजून सातवा महिना केलाय नाही तिचा. हा, आणि अचानकच पोट कसं काय दुखायला लागलं? डॉक्टर काही सांगून नाही राहिले नाही लेकायचे. हा, त्याले विचारा होता आपल्याला येऊ देत नाही. आणि तुम्ही गडबड नका करून, तुम्ही गडबड नका करून, तुम्ही गडबड नकाच करू करते.
म्हणतो असं घाबरल्यासारखं लावून राहिलं जी. हा कौसुबाई, चांगलं तर होईल ना जी, सातवा महिना म्हणल्यावर. हा, आता जुन्या बाया म्हणे बाई सातव्या महिन्यातलं तसं काही कसं करावं मला काहीच नाही. पोटी चांगली तर राहील ना, लेकरू तर चांगलं होईल ना बापा. देव करो बाई, सर्वच चांगलं हो बापा, माय लेकराचं, माय पोरीचं. हा, 4-5 वर्षानंतर राहिलं तिले, चांगलं तरी दे रे देवा. आ देशील तर चांगलं तरी दे रे बापा, सर्व व्यवस्थित करू दे बापा. आ तू याजवळ मी कानी हे करतो बापा, मनातून प्रार्थना करतो, चांगलं होऊ दे. आ माय लेकराचं चांगलं होऊ दे रे बापा. आ तुले लागेच मी 1 किलो काहून 5 किलो पेढे देईन बाप्पा ते मंदिरात आणून मी. आ कबूल करतो बापा, पण चांगलं होऊ दे मायवालं, माय लेकराचं चांगलं, माय लेकराला चांगलं ठेव रे बापा.
आ देवा, आ तिचं एक तर सातव्या महिन्यात मला तर असं धकधक धकधक करून राहिलं हो कौसूबाई. टेन्शन नका घेऊ तुम्ही, टेन्शन नका घेऊ. सहावा महिना असता तर मग धोका असता. सहावा महिन्याच्या वेळेस तिले सातव्या महिन्याची सावली पडली, झाले ना 4-5 दिवस, चांगलं होईल ना. एवढं नका हे करू तुम्ही, होते बरोबर होते सगळं, सगळं बरोबर होते. निर्मलाबाई तुम्ही हे नका करू, सगळं होते बरोबर. ते नर्स येऊन राहिली जी तिकडून जी. हा निर्मलाबाई नर्स येऊन राहिली, तिला विचारू का? काय झालं हो बाई? आ सुन तुम्ही बरोबर आहे ना बाई? आ हो बाई, अय पोरी.
काकू तुम्ही बाजूला व्हा बरं, बाजूला व्हा तुम्ही, मधा मधात नका करू बरं. आ बाजूला व्हा तुम्ही, होते सगळं बरोबर होते, तुम्ही टेन्शन नका घेऊ, बाजूला व्हा, मला माझं काम करू द्या. उठा लवकर लवकर, असे गडबड नका करू, शांत राहा.
हा ते नर्स कशी बोलून राहिली पा, पा कशी बोलून राहिली ते नर्स. यायले ना बिलकुल काही बोलायचं हे नाही राहत. हा लयच यावं लय शायना बनते यावले नर्स. हा बाबा बोल बाबा बोल, डॉक्टर लोक तरी चांगले बोलते प्रेमानं. हा पण ह्या नर्स नाही धडाक्या बोलत. का काय बोललेलं आहे ते घरचे लोक का काही का काही, हा प्रेमानं बोलायचं. कौसुबाई पा कशी म्हणून राहिली ते.
म्हणजे चलवा सिंगी बदमाश आहे बाई. हा चांगलंच विचारलं तर सांगून नाही राहिली ते घुबडी.
बाबा तुमच्या तोंडावर कोण बाबा लागले? काळजी नका करू सर्वच जण. आई काऊन लढून राहिली? आई लढ नको, बरोबर होते. डॉक्टर सोबत बोललो ना मी आता, बोललो मी डॉक्टर सोबत, बरोबर होते म्हणे. ते काय होतो मला येत नाही ते, काय म्हणे का तो डॉक्टर फ्री काय म्हणे ते, मिचर मिचर करीतो काय होतो मिचर मिचर म्हणे, मिचर डिलिव्हरी मिचर डिलिव्हरी.
मिक्सचर नाही होय हो दादा, प्री मॅच्युअर डिलिव्हरी होते. प्री मॅच्युअर म्हणजे वेळेच्या पहिले होते. आता सातवा महिना लागला का नाही त्या ताईला, तर आता त्यांची डिलिव्हरी होऊन राहिली ना लवकर, त्याच्यामुळे त्याला प्री मॅच्युअर डिलिव्हरी म्हणतात.
असं असं हो का मॅडम? नाही नाव ऐकलं होतं मी, पण मला एवढं माहीत नाही. असं असं कसं आहे, व्यवस्थित होईल का मॅडम? बरोबर सगळं होईल ना बरोबर?
टेन्शन नका घेऊ तुम्ही, कोणीच टेन्शन नका घेऊ. हे डॉक्टर खूप छान आहे आणि सगळं बरोबर करते, काही एवढा प्रॉब्लेम नाही. फक्त नॉर्मल होणार नाही, सीझर होणार. तर तुम्ही नाही का, तुम्हाला त्याच्याचसाठी बोलवलं. मिस्टर कुठं आहे त्यांचे? मिस्टरला बोलावा, त्यांचं वालं का नाही म्हणजे ना फॉर्मवर साईन घ्यायची आहे, फॉर्म भरा लागते तिथं, आणि त्याच्यासाठी बोलावलं आहे. ते मिस्टर कोण आहे त्यांचे? मिस्टर कोण आहे?
आता मॅडम तिचं नाव याचच आहे. आम्ही घरचेच हो ना, मी भाऊ आहे, बाबा की बा आई की आहे, आम्ही बदलत नाही चालन का फॉर्म?
नाही चालते, घरचं चालते कोणी पण. चला चला चला, फॉर्म भरून घ्या तुम्ही, मी फॉर्म देते, फॉर्म भरून घ्या तो. चला.
संध्या कुठे गेली? संध्या नाही दिसून राहिली. बापा पलंगावर तर आहेच नाही पोरगी, सोली गेली का बाथरूमला गेली? थांब बरं पाहून येतो. लय वेळची माझ्या लक्षच नाही गड्या हिच्याकडे, डोळा लागला तर लागला, कुठे गेली आणि कुठे नाही तर. थांब पाहूनच येतो इले. संध्या, अय संध्या, संध्या वा, अय संध्या, आ बाथरूमला गेली का वा? संध्या आवाज तर दे वा बाई. संध्या कुठे गेली गडे? हॉलमध्ये तर नसन, शेतात झोपली आहे टीव्ही पाहता पाहता. आ हॉलमध्ये तिचा बापाही झोपला हॉलमध्ये खाली. थांब बरं तिकडं आहे का तर पाहून येतो. माय बाई, ही पोटी येत नाही. आ हॉलमध्ये नाही. अहो, उठा वा बापा. आय सागरचे बाबा, सागर, अरे पोटी नाही आली घरात रे. अरे ओय सागर, अरे देवा देवा, ही पोटी तर आहेच नाही. आ घरात नाही आहे.
अहो अय बबिता, बबिता, अहो, तिकडे कुठे चालली? इकडे ये ना बा. अय बबिता, बबिता.
आली ना जी, आली आली, घाईतच आहे जी मी अंजनी बाई थोडीशी. आली आली आली, आली ना आली. बोला ना, काय म्हणून राहिले अंजनी बाई, काय झालं? बोल ना, बोल ना. हो, त्या बहीण लेकीले काल रात्री दवाखान्यात नेलं ना, आ काही माहीत गीत पडलं का? फोन गिन आला असेल ना तुले? आ निर्मला बाईचा गीचा फोन गिन नाही लावला होता तू ना? हो हो ना बाई, आ मले आज सकाळीच माहीत पडलं हो, चंदाना सांगितलं बिचारे. आ रात्री नेलं बा म्हणून 2-2:30 वाजता नेलं म्हणे ज्योतीले म्हणे. आ आज सकाळी मी नाही का पाणी भरायला नाही नाही आले तर हापशीवर गेली बाई पाणी भरायले, दोन बकेटा घेऊन येतो म्हटलं सडा गिडा टाकाले. आ तर मले सांगे बाई चंदा हापशीवर, म्हणे ज्योतीले नेलं म्हणे रात्री. मला तर माहीतही नव्हतं बाई. आ झाली असेल ना आता डिलिव्हरी की. आणि एकदम कसं काय नेलं हो बापा तिले? अहो, सहावाच महिना चालू होता ना हो बापा. मग झालं ना व, पोरगं झालं ना. माझ्या बहीण लेकीले ज्योतीले पोरगं झालं ना बिचारे, पोरगं झालं ना व. लय त्रास होता व तिले. आ 5 वाजेपर्यंत तडपतच राहिली म्हणते बापा, लवकर होयच नाही म्हणते. आ आले शेवटी मग डॉक्टर लोकांना का नाही सीझरच करा लागलं तिचं. आ तर सीझर घे की झालं बाई तिचं. आ ज्योतीचं सीझर झालं व बिचारे, पण पोरगं चांगलं आहे म्हणते. आ कोणी म्हणते सातव्या महिन्यातलं, सातव्या महिन्यातलं. निर्मला बाईचा फोन आलता ना, पोरगं गिरगं चांगलं आहे, थोडंसं का नाही हे आहे, म्हणजे वजन कमी आहे पोराचं, नाही तर पोरगं गिरगं चांगलं आहे, म्हणजे चांगलं आहे. <laughs> चांगलं झालं व माय, चांगलं झालं व. पोरगं झालं का हो? माय बाई, हो का? ज्योतीले पोरगं झालं आहे ना? सीझर झालं का हो बबिता? माय बाई व, सीझर झालं का हो बिचारे? हो हो, सीझर झालं बिचार ज्योतीचं. मी तेच तर आता हिच्या घरी चालली होती मी, आपल्या रोशनीच्या घरी. आता तिची पोरगी राहू देत नाही ना माय, डब्बा गिब्बा न्या लागन का नाही? आ आता काय होते न काय नाही, तर म्हणून तिले म्हटलं का ते आता डब्बा एकटीच करते का काय, तर जाऊन पाहतो म्हटलं तिच्या घराकड. आ तिले करू लागतो थोडंसं, चंदाले बोलावतो. आता सूरज आहे तिथंच आहे, कौसुबाई, कौसुबाईच्या इकडले ते भाऊजी, आ आपले दोघं नवरा बायको ते बी. आणि आपल्या ज्योतीले आता सीझर झाल्यावर तिले काही चालते नाही चालत, फोन करतो बाईले आणि विचारतो आणि बनवून देतो. आपल्या रोशनीले काही तेवढं समजणार नाही वा, मग आपल्या डिलिव्हरीच्या बाईचं एवढं कराले आहे का नाही? तर बाकी चंदाच्या घरी जातो आणि चंदाले म्हणतो चाल थोडंसं करू लागतो. तशी चंदा म्हणेस मले, मी येईन म्हणे रोशनीला करू लागाले, तू ये जो म्हणे. तर जातो बाई तिले डब्बा मब्बा भाजी पोळ्या करू लागतो. आणि आपल्या ज्योतीसाठी काही नाही काही काय बनव, मला तर वाटते आज तर देणार नाही तिले खायले, कालही नसन दिलं. नाही नाही, एक दीड दीड दिवस देतच नाही म्हणते बाप्पा खायले.
सीझरवाल्याला नाही देत बिचारे. सीझरवाल्याला नाही का ते त्याची नडी गिडी त्याला उठताच नाही येत, बसताच नाही येत बिचारे. ते त्याले का नाही आपल्या सलाईनमधूनच चालू राहते त्याले. एक दिवस, एक दीड दिवस देतच नाही त्याले. आणि दिलं ना माय डॉक्टर तर चाय न का नाही ते पार्लेजी बिस्किटचा पुडा नंतर मग दीड दिवसानंतर खाऊ येते. मग त्याच्यानंतर मग सांगते ते खाले. तिले नाही न्या लागत तुम्हाला. माय बाई, हो का हो? आता नॉर्मलवाल्याचं म्हटलं तर कोणी सांगते व सीझरवाल्याचं आपल्याले, आपलं आता झालंच नाही कोणाचं सीझर. आजकालच्या पोरीचं होते माय सीझर. सीझरवाल्याले काय द्यायचं काय नाही द्यायचं, आता डॉक्टरले विचारू विचारूच द्यावं लागन नाही तिले, निर्मला बाईले, आहे का नाही पोरीले? हो पाय ना, फोन करून पाहिजे अजून, डॉक्टरनं काही सांगितलं तर घेऊन जाजो. पण मला माहीत आहे बाई, मला माहीत आहे सीझरवाल्याला दीड दिवस काही देत नाही खाले त्याले का नाही न याच्यातूनच सलाईनमधूनच चालू राहते. हो का? बरं चाल बाई जातो. आता त्याले भुका मुका लागले असन बाई, काल रात्री 2 वाजतापासून आहे. पण बरं झालं बाई, चांगलं झालं तर. आपला तो जतीन अहो एवढा खुश आहे म्हणते बाई का खूपच. पण त्याले नाही का पोरगी पाहिजे होती बिचारे. <laughs> आणि झालं पोरग. <laughs> ज्योतीले पोरगीच पाहिजे होती बिचारे, तिले झालं पोरग. <laughs> हा बाई सांगे, हा ज्योती तर लढत होती म्हणे. मी म्हटलं काहून हो बाई? तर म्हणे पोरग झालं म्हणून पोरगीच पाहिजे होती म्हणे तिले बी. मी म्हटलं जाऊ दे, पहिलं पहिलं होय. मी जातो ना बाई, आता डब्बा घेऊन जातो, रोशनले नेतो सोबत. चंदाही येते वाटते, ते चंदाले घेऊन जातो. आपली रोशनी नाही येत, तिची पोरगी नाही का दवाखान्यात, एक तर इन्फेक्शन हे होते ना हो, लहान लेकराला घेऊन जाता येत नाही. मग कायले नेतो मग तिले? सर्वेच्या सर्वे गेलेच पाहिजे न काय? येनच ना ते घरी, सर्वेच्या सर्वेच गेले पाहिजे न काय आता? एकान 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 जायचं. आज तुम्ही जा पाहून या, उद्या आम्ही जाऊ एक एक. जास्त गर्दी नाही करू देत दवाखान्यात, हाकलूनच देते मग, कुठं जास्त बसू देते म्हणतं. नाही हो, नाही नाही, जास्त गर्दी नाही करू देत. आज आम्ही जातो पाहून येतो, उद्या तुम्ही जा जा, दोघी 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 मिळून जा जा. पर्यंत सुट्टीच होते, 3-4 दिवस, 4-5 दिवस ठेवा सीझरवाल्या बाईले, सुट्टीच होते तोपर्यंत. घरीच येते, काही नाही जा लागत. मी तर आता राणी आहे तर जाऊ शकत नाही बाई बबिता, घरी आल्यावर जाईन बाई मी पाहाले. हो येईन म्हणा, पण 5-6 दिवस लागन तिले याले. आता सध्याच थोडी ना सुट्टी देन. नॉर्मलवाल्याले एका दिवसात 2 दिवसात सुट्टी भेटते हो नॉर्मलवाल्याले. आता सीझरवाल्याचं म्हटलं आणि पोरगही थोडंसं का नाही ते वीक आहे हो बाई, काचात ठेवलं त्या पोराले मग. पिलिया झाला म्हणते का काय झाला म्हणते तर काचात ठेवलं. हे तर सांगायचंच राहिलं बाई मायवालं. पोराले का नाही काचात ठेवलं म्हणते हो. पोराले त्या.
अरे देवा, काचात ठेवलं का हो? आ नाही हो, सातव्या महिन्यातलं होय ना बबिता. आ म्हणून गिनून थोडंसं कमजोर असन बाई पोरग. वजन गिजन किती भरलं म्हणते? वजन हे कमीच आहे पोराचं आणि का नाही थोडं कमजोर आहे ते आणि पिवळा पिवळा चेहरा दिसून राहिला म्हणते पोराचा, हातपाय गी. तर म्हणून डॉक्टर आहे ना का नाही त्याले का नाही काचात ठेवलं बिचारे. लवकर झाली ना डिलिव्हरी व. सातवा महिना पूर्ण कुठं झाला तिचा? आ सातवा महिना व्हाले पूर्ण नाही, 2-4 दिवसच तर जास्त झाले म्हणते ना व. बापा निर्मलाच तर सांगे व, सातवा महिना करायचा आहे, सातवा महिना करायचा आहे करे. आत्ताच म्हणे हे गुरुवारी जाऊ म्हणे सिटीत, सामान घेऊन येतो म्हणे मी आणि ज्योतीचा सातवा महिना करायचा आहे म्हणे मले. आणि लगेच हे असं झालं. मग चाल बाई मी जातो गोष्टी करायला कुठं ते झालंय पाहिजे लवकर. चाल चंदाले घेतो आणि जातो बाई करू लागाले तिले. जाय बाई जाय, करू लाग. लागेच लागत असन तर मी बी येतो. आता आहे बाई मायराणी, थोडंफार करू लागते. घेऊ काय मी? अहो हाय मी. अहो चंदा चंदाच भारी आहे हो स्वयंपाकात. मग तेच तर कमी काम करते मग. लागली असन गेली असन ते पोरीचं कराले. मग पोरीच्या घरी गेली नसन का? पोरीच्या भरोशावर थोडी टाकते ते एवढं. तिला माहीत आहे ना आता दवाखान्यात आहे तर डब्बा पाणी द्यास लागन बा म्हणून पोरीले गेली असन ते. मग आता मी म्हटलं जातो बा, थोडं करू लागतो दोघ्या मायलेकीले. चाल जातो मी. जाय आणि सांगजो आल्यावर कसं आहे काय आहे तर. हा हो ना, हो हो. काय बाई सीझर झालं हो पोरीचं त्या. हा सीझर व्हाले. सीझर नाही परवडत माय. हा बिलकुल सीझर नाही परवडत हो. हा जीवनभराचा लय त्रास राहते माय सीझरचा. नॉर्मलचा बरं बाई, 1-1.5 महिन्यात का नाही मोकळे होऊन जाते माणूस, बरं राहते नॉर्मलचा. पण तो त्रास लय होते नॉर्मलचा, पण एकदाचाच होते बिचारे. सीझरचा मोठा त्रास होते. आता माय राणीचंच काय होते आणि काय नाही तर. हे तर पोट्टी तिच्यापेक्षा नाजूक आहे, ज्योतीपेक्षा राणी. हा काय करावं ना काय नाही तर पोट्टीचं. अहो अशी करते का नाही नाजूकल्यावानी हायच म्हणत हे. काय होते न काय नाही बाई, मला धाकच वाटला बाई आता. हा राणीचाही धाकच वाटते मला. सारखं सर्व चांगलं झालं पाहिजे आणि मजेत आहे बाप्पा तिकडं. त्या पोरीला टाईम आहे ना मग, एवढं काय टेन्शन घेत तर.
आई चाल ना थोडस डब्बा तर बांधू लागू मले. आ आता एवढ्या जणांचा डब्बा म्हटल्यावर मला समजून नाही राहिलं नाही भाजी किती टाकाव काय टाकायचं. चाल ना थोडस. आ बबिता तू लवकरच आली व. आ चाल ना बबिता मावशी गेले बी घरी, त्याले तयारी करायची आहे म्हणे, साडी माडी घालतो म्हणे तू म्हणे ते घरी डब्बा बांधून ठेव म्हणे बाई रोशनी म्हणे. आ मी म्हणे तयारी करतो, साडी माडी घालतो म्हणे. आणि पिंकी घरीच आहे वाटते तर पिंकीची देतो म्हणे तयारी करून. आ तू म्हणे डब्बा बांधून ठेव म्हणे, तू चालली आली इकडं. चाल ना आई थोडीशी. आ चाल ना आई, लाग ना मला बांधू डब्बा.
कशी आहे हो बाई पोरगी ही? हा, एका लेकराची माय आहे बाई, इले डब्बा बांधता नाही येत बाई. हायस किती होते? आ, त्या नवरा आई, सासू सासरे तू तिघ आणि ते दोघं नवरा बायको, जतीनचे आई बाबा पाच आणि जतीन सहा आणि अजून कोण आहे? आता ते पोरीले तर काही द्यास नाही लागत, त्या पोरीले काही सध्या खाता येत नाही काही. आपल्या ज्योतीले पाच सहा जणाचा डब्बा दे ना हो बांधून वा. एवढा काय विचार करा लागते बाप्पा? आ, अहो, मी कपडे मपडे धुतो म्हटलं थोडेसे, आ, म्हणून आली. आता दनरप करूही लागलं तुले एवढाही तरी. आ, पोरगी घेऊनच बसली होती हो तू, आम्ही दोघ्याच जणीनं केलं हो बाई. आता तुले डब्बाही नाही बांधता येत का हो रोशनी?
आई चाल ना आई वा, काहून अशी करून राहिली वा आई? चाल ना, चाल ना, दे ना बांधून वा.
<laughs> मामी, आपल्या रोशनीचं बरोबर आहे. <laughs> डब्बा मलाही बांधता येत नाही जी मामी. हा, मला का नाही स्वयंपाक म्हणाल तर मी करीन पाच सहा जणाचा, पण डब्बा म्हटलं ना तर मी कन्फ्युजच होते जी, मला नाही जमणार. वा हो वा पोरी वा तुम्ही. आ, एवढ्या जवान पोरी आहे आणि डब्बाच बांधता येत नाही बाई यायले. आ, बरं झालं बाई या रोशनीले गावात स्वतःच्या मतानं केलं तर. आ, दुसऱ्या गावात दिलं असतं ना बाई तुले, आ, तुझ्यावाला आमच्या मतानं जर झालं असतं ना बाई तर खरंच हो, आ, तू येऊनच बसली असती बाई रोशनी. आ, येऊन बसाले. आ, तुले निस्ता डब्बाच नाही बांधता येत. दुसरी सासू असती ना, मार बोबो बोबो करत फिरली असती हो बंद्या गावात फिराले. आ, मार सांगितलं असतं याच्या त्याच्या जवळ बोबो केलं असतं सुनेचं. आणि बरोबर आहे, तुले नासुकला डब्बा बांधता येत नाही म्हणते. वा रे वा पोरगी.
काय बाई तू? आ? डब्बा बांधता येत नाही म्हणून मी काय येऊन बसली असती घरी? काय ही लावते आपलं वालं डब्बा बांध. मग नाही बांधता येत मला डब्बा. नाही येत डब्बा बांधता. दे ना थोडंसं बांधून आई, चाल ना वा. दे ना थोडंसं डब्बा बांधून.
मामी, द्या जी तिला डब्बा बांधून द्या. भांडे वगैरे घासायचे आहे ना, मी थोडे घासून घेते भांडे आहे तेवढे, आणि मग मी माझी तयारी करते जायची. हा, कॉलेजमध्ये मला तसंही बी आज का नाही इम्पॉर्टंट काम आहे माझ्या कॉलेजमध्ये, असाइनमेंट माझं पूर्ण व्हायचं आहे, तर मला जाणे जरुरी आहे, नाही तर मग मी गेली नसती आज. आणि बरं, मी काय म्हटलं, रोशनी कोणत्या दवाखान्यात आहे ग? आ, कोणत्या दवाखान्यात आहे? शीतलला घेऊन जावं लागन मला बघायला. भाऊजी पण राहील ना तिथं, सूरज भाऊजी?
श्री हॉस्पिटल आहे ते. हिला माहित आहे, आपल्या शीतलला, शीतलला माहित आहे श्री हॉस्पिटलमध्ये आहे. किती मजल्यावर आहे ते नाही माहीत, कोणता वार्ड आहे तर ते पण नाही माहीत मला. तू कनी सूरजला फोन करजो ना, हा सांगेन ना मग तो तुला. सूरजला फोन कर, मग तुला माहीत पडन. तू जाऊन श्री हॉस्पिटलमध्ये, मग ते तुला खालीच घ्यायला येते. खूप मोठा दवाखाना आहे ग तो. तू इकडं तिकडं फिरत नको बसजो. शीतल राहते ना सोबत, शीतलला दवाखाना माहीत आहे. फक्त का नाही तू गेल्यावर नाही का भाऊजीला फोन करजो त्या, हा म्हणजे मग तुला घ्यायलाच येते खाली.
ठीक आहे, ठीक आहे, जाते मग मी. जा मामी, द्या तिला बांधून द्या डब्बा.
चाल बापा, डब्बा बांधून देतो. नवलच आहे बाई या पोरीचं, डब्बाही बांधता नाही तेवढी मोठी घोडी झाली तर. आ काय हो, चार पाच काही एकदम खटला असता बाई तर कशी नांदली असती. आ नांदाले तर काय माहित का बापा हे. आ तरी बरं झालं एकच नवरा, आ आणि सासू सासरेन एकच पोरगा आहे बाई, इनमिन चार जणाचा परिवार. आ
बोलतो आई तू, एक नवरे नाही तर काय 10 नवरे असते का? काही बी बोलते.
<laughs> हाव, तसं नाही म्हणलं मी ना. अहो, इनमिन चार जणाचा परिवार म्हटलं मी. आ त्या नवरा एकटाच आहे, ते सासू सासरे, मग कोण आहे एक तू, चार जणाचा परिवार म्हटलं तुले. आ लहानसंच कुटुंब आहे तरी पण तुले एवढा नेट लागते बाई कामाचा. आणि जास्त खटला असता तर बा म्हटलं मी. 10 नवरे म्हटलं काय तुले मी? 10 नवरे म्हणून राहिली मले बेश्रम वानाची.
मी रोशनी तुमच्यासारखीच बोलते जी. आ बिलकुल तुमचा डबल रोलच आहे बोलण्याच्या बाबतीत. <laughs>
तर हो ना सोनम, काय करता मग आता सांगा. माहेच रक्त होय ना शेवटी ते. बापाच्या वानावर नाही गेली ते, मायाच वानावर गेली. काय करता मग, ऐकत नाही कोणाले. <laughs> जाऊ द्या, चाल. टिपिंग गिपिंग आहे का नाही बा डब्बा गिबा? हा का घेऊ एखादी घरचा?
ते ना तर नाही होणार ना तेवढ्या याच्यात. घरी एक आहे ना, तो लहानवाला आहे, अजून एक घे ना, घे.
बरं थांब, हाय आपल्या घरी मोठा डब्बा, घेऊन येतो घरातून.